महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा, या जिल्ह्यांना दिला मुसळधार पावसाचा इशारा. राज्यात सत्तावीस व अठ्ठावीस डिसेंबर दरम्यान वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. या काळात काही ठिकाणी गारपीट होण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आवश्यक खबरदारी घेण्याचे आवाहन कृषी विभागाने केले आहे. गेल्या दोन दिवसांपासून राज्यात ढगाळ वातावरण आहे. सव्वीस डिसेंबर रोजी कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर जिल्ह्याच्या काही भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. सत्तावीस डिसेंबर रोजी खानदेश, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भातील विविध भागात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तर अठ्ठावीस डिसेंबर रोजी खानदेश, मराठवाडा आणि विदर्भातील काही भागात जोरदार पाऊस होण्याचा अंदाज वर्तवला आहे. विशेषतः म्हणजे नंदुरबार, धुळे, जळगाव, अहिल्यानगर तसेच दक्षिण मराठवाडा, पुणे आणि नाशिक जिल्ह्याच्या पूर्व भागात सत्तावीस डिसेंबर दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. पश्चिम विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती आणि शेजारच्या मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड या जिल्ह्यात शुक्रवारपर्यंत वादळी पावसासोबत गारपीट होण्याचा दाट इशारा देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या इतर भागातही मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज वर्तवला आहे. शेतकऱ्यांनी हवामान खात्याच्या सल्ल्यानुसार आपली शेती व पिकांचे संरक्षण करण्यासाठी योग्य ती तयारी करावी, असे कृषी विभागाने सुचवलेले आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाल्यामुळे आणि अरबीच्या समुद्रातील वाढत्या आर्द्रतेमुळे राज्यात पावसाची परिस्थिती निर्माण झाली आहे. याशिवाय राज्यातील किमान तापमानात वाढ झाल्याने थंडी कमी झाली असून पुढील काही दिवसात तापमान दोन चार अंश सेल्सिअसने वाढण्याची शक्यता आहे. वर्षाचा शेवट वादळी पावसाने होईल, असे आवाहन विभागाने भाकीत केले आहे. शेतकऱ्यांनी हवामान बदल लक्षात घेऊन पिकांचे नुकसान टाळण्यासाठी योग्य ती खबरदारी घ्यावी. हवामान विभागाच्या सूचना आणि अंदाजावर आधारित आपले नियोजन करावे, अशी शिफारस करण्यात आली आहे. Panjab dakh यांनी सांगितलं की सत्तावीस आणि अठ्ठावीस, एकोणतीस या तारखेला जोरदार मुसळधार पाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, अशीच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.